मित्रांनो, खूप दिवसांनी यूट्यूबवर आलो आहे आपण. तर यूट्यूबवर याचं एकच कारण होतं की पावसाळा झडी खूप आहे आणि पावसाळ्यात शेळ्यांचे हाल कसे होते तुम्हाला स्पेशली दाखवासाठी हा व्हिडिओ बनवून बनवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहून घ्या, शेळ्याचे एवढे बेकार हाल होते पावसाळ्यात. सगळीकडे पाऊस पाऊस चालू आहे, सगळीकडे बाहेर एवढा पाऊस बेकार चालू आहे आणि सगळा चिंदाळा चिंदाळा चालू आहे मित्रांनो. तर शेळ्यांचे हाल कसे होते मित्रांनो पावसाळ्यात, महत्त्वाचं म्हणजे बहुत बहुत बेकार हाल होते मित्रांनो, पाहून घ्या. तर हे हाल होऊ नये म्हणून काय करायचं आपण, सगळ्यात जास्त म्हणजे कुटाराची व्यवस्था मॅनेजमेंट हे ते आणि औषधवर जास्त भर द्यावं लागते आणि कुटाराचं मॅनेजमेंट बम सही करावं लागते मित्रांनो, त्याशिवाय आपलं शेळीपालन होऊ शकत नाही. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपलं आता आम्ही बरसातमध्ये काय करतो आणि त्याचे हाल नाही झाले पाहिजे म्हणून काय करतो, कोणतं कोणतं खबरदारी घ्यायला पाहिजे तुम्हाला आता पूर्णपणे दाखवतो. तर मित्रांनो पाहून घ्या, असे हाल होतात शेळीपालनाचे बरसातमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बरसातमध्ये काय करायचं आपण, शेळ्यांना पाण्यात जास्तपणे भिजू द्यायचं नाही आणि कुटाराचे मॅनेजमेंट म्हणजे काय करायचं, अशा दोन तीन गव्हाणा आम्ही ह्या गव्हाणा साध्या सिंपल बनवल्या आहे आणि ह्या जो सा हे गव्हाण बस्ती साधी आहे आणि हे जे गव्हाण आहे ह्या गव्हाणला आम्ही थोडा खर्च लावून दोन चार चार हजार रुपयामध्ये ह्या गव्हाण बनली आहे. थोडा भारी मॅनेजमेंट होतं तेव्हा, म्हणून जास्त खर्च लागला. आणि पाहून घ्या मित्रांनो, तरी केवळ पाणी असूनही बकऱ्या काय करते पाहून घ्या, मुतत आहे अजून चिखल करत आहे इथे जास्त प्रमाणात. तर जास्त जेव्हा पाणी येते तेव्हा शेळ्याचा गुणधर्मच आहे, जेवढं पाणी तेवढं त्या मुततात. याच्यासाठी काय करायचं आपण, सगळ्यात जास्तमध्ये कुटार खाऊ घालायचं त्याले, म्हणजे ते पाण्याचं प्रमाण द्यायले कमी होऊन जाते आणि मुताचं प्रमाण कमी होऊन जाते त्याच्यावाला. तर हे गव्हाण हे गव्हाण एक नंबर असं आहे मित्रांनो. अशा गव्हाणं आम्हाला अजून दोन चार बनवायच्या आहे. यामध्ये शेळ्या बरोबर खातात आणि इकडे तिकडे जात. ह्या बोकड्या कोण बांधून ठेवला आहे, साला काय करत होता, डायरेक्ट गव्हांमध्ये उडत होता, गव्हांमध्ये जाऊन खात होता आणि त्याच्यात हागून मुतून ठेवत होता, म्हणून याला साईडला बांधलं थोडंसं. एक दोन दिवस उपाशी राहिला का मग बरोबर तालावर येते मित्रांनो हा. तर अशा प्रमाणात त्या पिला पिलाही बरोबर व्यवस्थित खाते, शेळ्याबरोबर व्यवस्थित खाते आणि बाकीचे जे पिल्लं आहे थोडे एकदम लहान लहान पिल्ले आहे ते तिकडल्या शेडमध्ये आम्ही ते समोरच्या समोरच्या ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोच. तर हे पाहून घ्या, बाबांना बकरीसाठी दूध काढून घेतलं आहे मस्त चहासाठी. चहा बनवायचा, चहा लय हेल्दी असते मित्रांनो याचावाला, आम्ही लहानपणापासून पितो म्हणून हेल्दी आहे आतापर्यंत पण. तर.
सगळ्यात जास्त म्हणजे हे गयाटा, जेवढा गयाटा होऊन जाते बरसातमध्ये, आपण किती काही झाडपूस करा काही करा, त्या मुतून ठेवते म्हणजे मुतून ठेवते. तर जास्त टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, फक्त त्याला खाऊ घालायचं आपलं काम आहे. आणि थोडंफार ते शिल्लक कुटार असते ते काय करायचं, त्या मातीवर शिपडून द्यायचं, खालच्या भागावर शिपडून द्यायचं, उरलेलं काळ्या माळ्या त्यात बसते मग त्या. तेवढं काही टेन्शन लोट घ्यायचं काम नाही बरसातमध्ये, एकदम इझी शेळीपालन असते. फक्त कुटाराचं मॅनेजमेंट आहे तिकडे आम्ही तो कुटार स- साठवून ठेवलं होतं आणि त्यातला आता सत्तर टक्के कुटार. तर मित्रांनो आपण तमाशा पाहून घेतला आता सगळा शेळीपालनाचा, पावसाळ्यात किती हाल होते तर. पण हाल न करता काय करायचं, याचाच आपण फायदा घ्यायचा आणि कुटार याला मॅनेजमेंट म्हणून कुटार किंवा खुराक सोबत ठेवायचं. खुराक कायसाठी, फक्त दंदेल्या बकऱ्यासाठी, ज्या साधारण बकऱ्या असते त्याच्यावर खुराकाची आवश्यकता नाही आहे मित्रांनो. फक्त ज्या दणल्या बकऱ्या आहेत त्यालाच खुराक द्यायचा. आणि कुटार ज्या ज्या बकऱ्या साधारण आहे त्याला कुटार खाऊ घालायचा. फक्त कुटार म्हणजे भुईमुगाचा कुटार, तुरीचा आणि चण्याचा, हे तीन कुटार महत्त्वाचे आहे मित्रांनो. तर आता समोरच्या स्टेप समोरच्या व्हिडिओत आपण बनवू काय याचा औषधीवर औषध कोणते पाहिजे. पावसाळ्यात सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो औषधवर जास्त खर्च करायला लागते आणि ते समजलं पाहिजे मित्रांनो. ते जर समजलं औषधाचं आपल्याला तर एक चांगलं शेळीपालन होऊ शकते आणि चांगला पैसा आपण याच्यावर कमवू शकतो. तर आता तुम्ही मित्रांनो म्हणाल की पावसाळ्यात शेळ्यांचे पिल्ले, तर जे ताणे पिल्ले असते याच्यावर तर लयच मेंटेनन्स करायला लागते मित्रांनो, लयच भयानक मेंटेनन्स करायला लागते. तुम्हाला आता दाखवतो आमची पिल्ले कुठं आहे आणि आम्ही कसं करून ठेवले सध्या. तर मित्रांनो हे पाहून घ्या, आपल्या बकऱ्या इकडे राहते, गव्हाणा तीन गव्हाणा बनवून ठेवल्या आपण. आणि शेळ्यांचे पिले पाहून घ्या, हे असं पूर्ण पॅक करायला लागते मित्रांनो पिलेसाठी. पिलेला जर हवा लागली ना थंडी तर आता सरदावते आणि बिलकुल सरदावले म्हणजे ते एकदम एकदा जर त्या रोगाले बळी पडले तर मग भयानक काम होऊन जाते. तर शेळ्यांचे पिल्ले पाहून घ्या तुम्ही. आता याच्यात खंडी दीड खंडी पिले आहे मित्रांनो. हे पाहून घ्या, कुटार शेजीस म्हणजे कुटाराची एकदम गरम वाफ त्याले चालू राहते, कुटाराची गरम वाफ चालू राहते आणि थंडीचं प्रमाण एकदमच कमी होऊन जाते. हे पाहून घ्या पिल्ले मित्रांनो कसे खेळते. खाली मित्रांनो आपण हरभऱ्याचा कुटाराचा थर मारलाय त्याले, जेणेकरून थंड थंडी लागणार नाही. पाहून घ्या पिल्ले एकमेकावर बसले मित्रांनो. हे पूर्ण पॅक करायचं, असं रॉ मटेरियल आपल्या घरचं जे असते ते त्यानंच पॅक करायचं, जास्त खर्च करायला पुरून नाही. आणि जर तुम्ही खर्च कराल तर मग एखादं चांगलं तालपत्री वगैरे पोत्यामध्ये शिवून तुम्ही आणू शकता. तर पिल्यावरही चांगली औषधी द्यायला लागते मित्रांनो. पिलेचा औषधाचा व्हिडिओ आपण आता समोरच्या व्हिडिओत बनवू. तर पाहून घ्या अशी पिले ठेवायला लागते, खंडीभर पिले आहे मित्रांनो, हे वर्ष पूर्ण बसल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही गावरान क्रॉस जर करत असाल बकरीले तर ते लेंबडे लुंबडे पिले निघून जाते आणि ह्या वातावरणात सूटही होणार नाही मित्रांनो, आणि त्याची इम्युनिटी पॉवर एकदम कमी राहून जाईल. तर याच्यासाठी तुम्हाला एखादा बिटल किंवा गुजरी किंवा शिरी बोकड यूज करा तुमच्या बकऱ्यावर, गावरान बकऱ्यावर. त्यांची पिले एकदम स्ट्रॉंग असते, इम्युनिटी पॉवर पण एकदम खास असते त्याचीवाली. तर आपल्यापाशी दोन गुजरी आहे, ते आपण लागवड करू करत असतो.
कोणाला पिले लागले तर आपल्याजवळ आहे अवेलेबल, सांगून द्या. असं एक व्हॉट्सअपवर डिस्क्रिप्शनमध्ये एक ग्रुप आहे आपलावाला विदर्भ शेळीपालन म्हणून, त्या ग्रुपवर जॉईन होऊन जातं, सगळी माहिती तुम्हाला भेटत राहते. चला तर अशा समोरच्या व्हिडिओत भेटू अशा चांगल्या माहिती माहिती घेऊन. तर तोपर्यंत जय महाराष्ट्र.